हाय, मी साक्षी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. संकष्टी तर उद्या आहे, पण आम्ही आजच आलोय गणपती बाप्पाला. गणपती पेठेत आम्ही आलो होतो काही खरेदी करण्यासाठी, म्हणून म्हणलं गणपती बाप्पाचं दर्शन करून जावं. हा आहे आमचा सांगलीचा बबलू हत्ती. उद्या अंगारकी संकष्टी असल्यामुळे डेकोरेशनची खूप छान तयारी चालू होती. मग आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात गेलो आणि हे आहेत आमचे गणपती बाप्पा, आमच्या सांगलीचे आराध्य दैवत. एकदम प्रसन्न असं वातावरण होतं. आतमध्ये पण बघू शकता तुम्ही किती छान अशी डेकोरेशनची तयारी चालू आहे.
क्या ये केवल संयोग है कि हर हमले के बावजूद यात्रा फिर से होती है?
खूप छान असं डेकोरेशन केलंय मंदिराला पूर्ण. दर्शन घेतलं आणि बाहेर आलो तर श्रीषा बघा कशी पळत होती, तिचा ना खेळायचा मूड होता. श्रीषा इथे हंबा हंबा म्हणून ना पाया पडत होती. तिला घेतलं आणि मंदिराच्या प्रदक्षिणा घालून घेतल्या. अशा प्रकारे गणपती बाप्पांचं दर्शन झालं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.